काळामध्ये झाली पाहिजे. एक धोरण निश्चित केलं पाहिजे की शेवटी पब काय, हॉटेल काय, हे बार काय, ठीक आहे, परंतु त्याची एक काहीतरी का वेळ मर्यादा सुद्धा निश्चित केली पाहिजे आता. नाहीतर मग नियमाच्या पुढे जाऊन मग कोणी असू दे, त्याला कायद्याच्या पुढे कोणी मोठा नाही, त्याला समान कायदा हा नियम हा लागलाच पाहिजे. आणि या सगळ्याच भावनेतनं आम्ही सगळे आज आपल्याला भेटायला आलो. कारण कॅन्डल मार्च झालं, लोक तिथले स्थानिक नागरिक आपल्याला भेटायला आले. काल आमच्या युवा मोर्चाच्या संघटनेने त्या ठिकाणी आंदोलन केलं. वेगवेगळ्या नागरिकांचे समूह आपल्याला भेटतायत. आम्ही शेवटी राजकीय पक्ष म्हणून सुद्धा आज ही आमची भूमिका आहे, आमचं कर्तव्य आहे की शेवटी या शहराची संस्कृती, या शहराचा कायदा सुव्यवस्था हा प्रथम, बाकी सगळं दुय्यम आहे आमच्यासाठी सुद्धा साहेब. त्यामुळे आपल्यासाठी आमचं सगळ्यांचं आपल्याला म्हणणं आहे, आग्रहाचं म्हणणं असणार आहे की ह्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेप्रमाणे जर या शहराचा चांगला ठेवायचा पुढच्या काळामध्ये कठोर शासन, कठोर निर्णय आणि त्याच्यावरती अंमलबजावणी पुढच्या काळात साहेब झाली पाहिजे. याच्यामध्ये प्रत्येकजण हीच भावना आहे. जरी अजून बाकी आमचे काही लोक बोलणार असतील, पण प्राथमिक सगळ्यांचं म्हणणं हेच आमचं प्राथमिक स्वरूपामध्ये याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. जो काही का कलमं लावली असतील ती एकदा तपासून पाहिली पाहिजे. त्याच्यामध्ये पहाटेपर्यंत चालणारे काही जे काही पब्स असतील किंवा हॉटेल्स असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आपण जो काही नियम केलेला आहे त्याच्यामध्ये एक वेळ निश्चित करून पुढच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं या शहरातल्या नियमाचं उल्लंघन होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
शंभर टक्के साहेब, आपण जे मुद्दा सांगितले त्या अनुषंगाने आता आम्ही प्रसार माध्यमांशी पण चर्चा करत होते. अत्यंत गंभीर घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे, आम्ही अत्यंत सिरियसली घेतलेली आहे. एकच गोष्टी आम्ही स्पष्ट करू इच्छितो, आपल्या माध्यमांनी पुणे शहरची जनताला आणि सर्वसामान्याला वस्तुस्थिती आणि पोलिसांनी केलेली कारवाईला अवगत करणे आमची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही जरी यांच्या समोर पूर्वी सांगितले असते तरी पण आम्ही आपल्यासमोर रिपीट करतो. यामध्ये ज्यावेळी घटना घडली आणि आमच्या लक्षात आला त्यावेळी या प्रकरणात आम्ही तीनशे चार I P सीचे गुन्हा दाखल केला. तीनशे चार आय तीनशे चार ए I P C जे बेलेबल ऑफेन्स आहे ती गुन्हा नॉर्मल ॲक्सिडेंटमध्ये दाखल होतो. यामध्ये आम्ही तीनशे चार I P C जे culpable homicide not amounting to murder, जे मर्डरचे फक्त एक स्टेप खाली आहे, ती गुन्हा आम्ही दाखल केली. आम्ही ए सी पीकडे तपास दिले, डिरेक्ट डीवायएसपी ए सी पी आहे त्यांच्याकडे तपास दिले. आम्ही कोर्टाला विनंती केली, दोन अर्ज आम्ही मूव्ह केले कोर्टाला. नंबर एक केले की यांना चौदा दिवसासाठी आपण निरीक्षण होमला पाठवा.
तात्पुरता स्वरूपात आपण चौदा दिवसासाठी निरीक्षण होमला पाठवा. सेकंड ॲप्लिकेशन आम्ही कोर्टाला केले की ही section two Juvenile Justice Act अंतर्गत हीनस क्राईम आहे, जे निर्भया कांड झाल्यानंतर एक अमेंडमेंट झाली होती, तर आम्हाला परवानगी द्या की ही जुवेनाईलला ॲडल्टसाठी ट्राय करू द्या, ज्याचे नंतर आम्ही त्यांचे कस्टडी घेऊन आम्ही त्याचे पुढे तपास करू. दुर्दैवीने ती आमची ॲप्लिकेशन जी आम्ही juvenile to be tried as an adult in view of it being a heinous क्राईमचे जे ॲप्लिकेशन केले होते, कोर्टाने त्याचे नामंजूर केला आणि नामंजूर केल्यानंतर त्यांना निरीक्षण होमला पाठवण्याचे अर्ज पण नामंजूर केले. ही अधिकार ही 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 डेव्हलपमेंट पोलिसांचे अधिकार क्षेत्राचे बाहेर आहे, परंतु आमचे प्रभारी अधिकारी ए सी पी स्वतः कोर्टात हजर होती आणि आम्ही भरपूर प्रयत्न त्या विषयावर केले. आता ही आदेश आल्यानंतर आम्ही आमची आम्ही तयारी लगेच केली आणि आता आम्ही थोड्याच वेळात डिस्ट्रिक्ट कोर्टला त्या लोअर कोर्टच्या आदेशाविरुद्ध अपील करत आहे की आत्ता पण आमची भूमिका आहे की याचेपेक्षा जास्ती हीनस क्राईम होऊ शकत नाही. यामध्ये दोन इनोसेंट लाईफ्स लॉस्ट झालेली आहे. अंडर एज व्यक्ती, एक एक श्रीमंत व्यक्तीचे अंडर एज व्यक्ती रॅश रित्याने मद्याची सेवन करून गाडी चालवत आहे आणि दोन लोकांचे मृत्यू झालेली आहे. याच्यापेक्षा आणखी काही हीनस असू शकत नाही. याच आशेची आम्ही परत अर्ज कोर्टाला करत आहे. याचे पलीकडे जाऊन आम्ही वडिलांवर section seventy five Juvenile Justice Act अंतर्गत कारवाई केलेली आहे, जे म्हणतात whoever is a legal guardian of a juvenile willfully ignores leading to to disorderly conduct by the juvenile, याचे अंतर्गत section seventy five Juvenile Justice Act आहे, त्याचे अंतर्गत त्यांचे वडिलांवर वेगळा गुन्हा दाखल केलेला. ज्या हॉटेल्सनी त्यांना दारू अंडर एजला दारू पाजली, त्याचे पूर्ण सी सी टी व्ही हस्तगत करून त्याचे पुरावा की त्यामध्ये दारू पिताना दिसत आहे, अशा प्रकारचे पुरावा इकट्ठा करून त्या स्टॅब्लिशमेंटचे कोझी आणि ब्लॅक असे दोन स्टॅब्लिशमेंटचे लोकांविरुद्ध पण गुन्हा दाखल करण्यात आले. खरं जुवेनाईल जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडिलांवर किंवा अशा एस्टॅब्लिशमेंटवर गुन्हा याचे पूर्वी दाखल झाल्याची मला कल्पना नाही आहे. प्रथम वेळी अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतलेली आहे. असे असताना पब्लिक आउटरेज होणे स्वाभाविक आहे, कारण घटना दुर्दैवी आहेतच.
परंतु अशा प्रकारचे काही लोकांचे मत जरी असतील की पोलिसांनी यामध्ये कारवाई योग्य केलेली नाही, ती आम्ही मान्य करणार नाही. आम्ही आताच सांगितले की आम्ही कोणताही लीगल एक्सपर्टचे पॅनल समोर उभे राहून त्यांना जबाब देण्यास आम्ही तयार आहे की काय करू शकत होते जे आम्ही केले नाही. How better we could have handled the situation. जर कोणी मला क्वेश्चन करत असतील, I will try and answer it. आणि जर कोणी मला असा सजेस्ट केला की आणखी हे करायला पाहिजे होता आणि ते जास्ती कडक होता, तर I am ready to give a public apology for whatever anyone wants to say. I am very very sure की जी काही प्रोफेशनल रीत्याने पोलिसांना अधिकार होता, ती सर्व अधिकाराची वापर अत्यंत प्रामाणिकतेने आणि पारदर्शक रीत्याने करण्यात आलेली आहे. काही लोकांचे आरोप होता की इंटरफेरन्स झाली, पॉलिटिकल इंटरफेरन्स झाली, अशा झाली, तशा झाली. आम्ही परत त्याबद्दल सांगतो, कायद्याची मार्गाने आम्ही चाललेले आहे. कोणताही इंटरफेरन्स न कोणी अशा मार्ग जर आमचे राईट आहे तर इंटरफेरन्सचे आरोप होण्याची काय अर्थ आहे? अशा कोणताही घटना घडलेली नाही. आता लार्जर इश्यू जे आहे पबचे टायमिंग्स विषयी, त्या पण त्याबद्दल पण आम्ही ठामपणे सांगू इच्छितो की जे पूर्वी कालापासून पब्सचे वेळ होती किंवा पब्समध्ये हुक्का इत्यादी होती, ती पूर्णपणे नियंत्रण आणण्यासाठी आम्ही जोरात प्रयत्न करत आहे. शंभर टक्के यश आली अशा मी काही क्लेम करत नाही, परंतु अस्सी ते नब्बे पर्सेंट सुधार नक्कीच आलेली आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. तरी पण जे डिसऑर्डरली कंडक्ट इन रेसिडेन्शियल एरियाजमध्ये, रहिवासी भागामध्ये जे दारूची एफ एल थ्रीची एस्टॅब्लिशमेंट्स आहे, नंतर त्याचे बाहेरचे बाजूला जे लोक येताना जाताना जे डिसऑर्डरली कंडक्ट होतो किंवा पार्किंग स्पेस, ट्रॅफिक पार्किंग स्पेसला जे चेंज ऑफ यूज झालेली आहे, अशा काही गोष्टी आहेत ज्यावर नक्कीच प्रशासनाकडून आणखी अपेक्षा जनतेची होणे स्वाभाविक आहे. आम्ही त्याबद्दल वेगवेगळ्या विभागाशी चर्चा करून काही एक संयुक्तिक ॲक्शन प्लॅन तयार करू, जेणेकरून आम्ही अशा प्रकारचे रेसिडेन्शियल एरियाजला थोडा डिसिप्लिन करू शकतो. विषय अंडर एज सर्व्हिस ऑफ लिकरची आहे, ती एक समस्या आहे, परंतु यामध्ये पोलिसांना किती पट हस्तक्षेप करता येते? उदाहरण, बारमध्ये कोणी फॅमिलीसोबत किंवा लोक असतील, पोलीस युनिफॉर्ममध्ये जाऊन चेक करणे किती उचित होणार आहे किंवा एक्साईज सोबत मिळून कसे परमिट कंडिशन इन्फोर्स करता येतील, त्याबद्दल पण एक्साईज सोबत मिळून एक चर्चा करून काही ना काही मार्ग काढू. साहेब, या प्रकरणात प्रकरणाबद्दल आम्ही दोनशे टक्के जबाबदारीने सांगू की कोणताही याचेपेक्षा बेटर ही प्रकरणमध्ये कायदेशीर मार्ग नव्हता, ती सर्व उपाययोजना करण्यात आलेली आहे. लार्जर इश्यूज जे थोडासा आणखी काय डिसिप्लिन करता येते त्याबद्दल नक्कीच आम्ही रूपरेखा तयार करू, लोकांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन काय पुढे करता येते ते नक्की करू. त्याबद्दल सांगतो आपल्याला, हे मध्ये मध्ये आरोप होतो. मी सांगितले की अस्सी ते नब्बे पर्सेंट लोक दीड वाजताची टाइम फॉलो करत आहे. आता आमच्याकडे तक्रार येते, ज्यावेळी सोशल मीडियावर किंवा डायल वन वन टू ला दीड पावणे दोन दोन वाजता आला तक्रार की आमचे लोक जाऊन तिथे आम्ही डी व्ही आर हस्तगत करतो, सी सी टी व्ही हस्तगत करून आम्ही कोणताही इतर गोष्टीवर हे न करता आम्ही डी व्ही आर्स बघून की एक्झॅक्टली किती वाजता क्राऊड होती आणि किती वाजता ती रिकामी झाली, ती केल्यानंतर फॉर एक्झाम्पल मध्ये एल रो किंवा काही दोन पब्सला दिसला की ते उशिरापर्यंत चालू होता, आम्ही कडक भूमिका त्याच्याबद्दल घेतली. ही एक जनरल अशा प्रकारचे सांगणे की सगळे एस्टॅब्लिशमेंट सध्या पाच वाजता चालू राहते तसे संयुक्तिक नाही आहे, परंतु
परंतु एवढंच तुम्ही ऐंशी टक्के म्हणताय साहेब, आमचं शंभर टक्के तुमच्याकडनं अपेक्षा आहे, बस बाकी काय नाही तुम्ही तेवढं करा.
दोनशे टक्के आम्ही हंड्रेड पर्सेंट करू. आणखी जोरात करावाच लागणार आहे, कारण ही कालची जी घटनाच्या अनुषंगाने
सर, आम्हाला फक्त एक रिक्वेस्ट.
सर, ह्याच्यामध्ये काय फक्त छोटी गोष्ट अशी आहे की आपण आणि एक्साईज डिपार्टमेंट म्हणून जर लायसन काही जर सस्पेंड करता आली ना, तर ते बोटावर मोजण्या एवढी केली तरी बाकीच्यांना ऑटोमॅटिक सर ते
भरपूर आमचे प्रपोजल्स लायसन्स कॅन्सल करायसाठी संबंधित विभागाकडे गेलेली आहे. आम्ही आता परत एकदा पाठपुरावा त्यांच्याशी करू की काही परमनंट कॅन्सलेशन किंवा काही टेम्पररी सस्पेन्शन करणे गरजेचे राहील.
जी
या प्रकरणात एस्टॅब्लिशमेंट्सवर सेव्हन्टी सेव्हन ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टचे तहत कारवाई करत असताना मेसेज भर क्लिअर आहे की ज्यावेळी हे ॲबरेशन आमच्या समोर आली की आम्ही क्रिमिनल प्रॉसिक्युशनवर पुढे जाऊ, हीच भूमिकानी आम्ही काल कारवाई केलेली आहे.
सर, आमचं काय म्हणणं आहे, कंट्रोल येऊन जायचं.
हंड्रेड पर्सेंट
आत्ता प्रॉब्लेम हा त्यांचाच आहे. अंडर एज ते मुलांना तिथं परमिट करतात. बाहेर काय मुली उभी असतात, काय मुलं येतात, जोडीने आत जातात, ओळख पण नसते, फक्त एकमेकाला बरोबर घेण्यासाठी जातात आत. त्यातून ती मैत्रीत रूपांतर होतं आणि तिथं मग अ, आतमध्ये कोणाचा कोणाला कंट्रोल राहत नाही, बाहेर आल्यावर पण राहत नाही, आत आल्यावर. आणि हे सगळी कल्चर आधी नव्हतं, हे आता वाढू लागले. सर, फक्त अंडर एज तुम्ही कंट्रोल केलं ना सर, तो खूप कंट्रोल येईल याच्यावर.
मी सांगितले हंड्रेड पर्सेंट मी सांगितले कालपासून आमची चर्चा सुरू आहे. अंडर एज बद्दलची भूमिका घेऊन आम्ही सांगितले की disorderly conduct around the establishment, under age liquor आणि पार्किंगचे विषय ही ती आणि ड्रंक अँड ड्रायव्हिंग चारही विषयावर आम्ही युद्ध पातळीवर आतापासून मोहीम आम्ही राबवू.
Please sir.
Sir, बहुतेक ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम आहे त्या सगळ्यांचं,
Sir, drunk and
हम्म.
तर pcmc सुद्धा आपण बोललो पाहिजे. अनेक ठिकाणी आपण जे आता पार्किंगचं म्हणलात, तसं आहे. प्लस एक अजून मुद्दा, आता फ्रेशर पार्टी आणि फेअरवेल पार्टी असे दोन प्रकार सुरू झाले, त्यात अल्पवयीनांचा सहभाग असतो, त्यामुळे त्या दोन्हीवरती बंधन आणलं पाहिजे असं मला वाटतं.
शंभर टक्के साहेब, हंड्रेड पर्सेंट आम्ही महानगरपालिकाशी संपर्कात आहोत. एक्झाम्पल देतो आपल्याला, एक पॅराबोला पॅराबोला काहीतरी एक रेस्टॉरंट आहे कल्याणीनगर कोरेगाव पार्कला, त्यांच्यावर आम्ही पुढाकार घेऊन बावन्न M R T P act अंतर्गत त्यांच्या विरुद्ध कारवाई केली, कारण त्यांनी पार्किंग स्पेसला सिटिंग तयार केली होती. तर आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहे. एलरो बार होता तिथे, त्यांचे इलिगल एस्टॅब्लिशमेंट आम्ही सोबत जाऊन ते त्यांना तोडण्यास लावले. भरपूर या विषयावर प्रयत्न सुरू आहे, परंतु ही जी अंडर एज विषय आहे यावर जोरात मोहीम घेणे अत्यंत गरजेचे आहे. ही स्पष्टपणे स्पष्ट झालेली आहे, ते आम्ही नक्की करू. सर तो शंभर टक्के साहेब.
तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत साहेब.
रविवारी पहाटे जो दुर्दैवी प्रकार पुण्यामध्ये झाला त्याच अनुषंगानं आज आम्ही महायुतीतले सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते आज पुण्याच्या पोलीस आयुक्तांना आम्ही भेटलो आणि त्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे होते. एक तर पहाटे उशिरापर्यंत या शहरात सुरू असलेले जे हॉटेल्स आहेत, पब्स आहेत, हे ताबडतोब आपण बंद केले पाहिजेत, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, असं निवेदन आम्ही या ठिकाणी आत्ता माननीय पोलीस आयुक्तांना दिलं. त्यासोबतच जो दुर्दैवी अपघात झाला, दोन निष्पाप तरुणांना आपला जीव गमवावा लागला, त्या संदर्भात लोकभावना अशी होती, लोकांच्या मनात अशी भावना होती की ते जे काही त्या दिवशीचा अपघात झाला आणि त्यानंतर जो मुलगा पकडला गेला त्याच्यावरती पोलिसांनी सहानुभूती दाखवली आणि कायद्याच्या प्रमाणे त्याच्यावरती कारवाई केली नाही, तत्सम कलमं लावली गेली नाहीत. त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्तांना सांगितलं की जी योग्य ती कारवाई, कठोर ती कारवाई याच्यामध्ये झाली पाहिजे आणि जी लोकभावना आहे की कदाचित कुठल्या तरी बड्या व्यक्तीचा मुलगा आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतायत, आपली प्रतिमासुद्धा त्याच्यामध्ये मलिन होती आहे आणि त्यामुळे ते जे काही मृत पावलेली मंडळी आहे त्यांच्या घरच्या लोकांना हा न्याय दिला पाहिजे आणि कडक कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे, किंबहुना त्यांच्या पालकावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली. अजून एक मुद्दा महत्त्वाचा, अल्पवयीन मुलांना या सगळ्या बार आणि या सगळ्या पबमध्ये पबमध्ये प्रवेश देण्याच्या संदर्भात, त्या संदर्भात सुद्धा पोलिसांनी पुढच्या काळामध्ये या सगळ्या हॉटेल्स पब्सला नोटीस दिली पाहिजे, कारवाई केली पाहिजे.
हा जो काही प्रकार झाला हा पुण्याच्या आमच्या संस्कृतीला, आमच्या पुण्याच्या या सगळ्या जे काही आमचं नाव आहे या जगभरामध्ये, देशामध्ये विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी, आणि या शहराला हे निश्चितच ही दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याच्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही विनंती केली आहे, आवाहन केलं आहे की पुण्याची संस्कृती वेगळी आहे, पुण्यातली ही पब संस्कृती ताबडतोब बंद झाली पाहिजे, शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे ठरलेल्या नियमामध्ये वेळेच्या बाहेर जरी कोणी केलं तर त्याला मात्र कारवाई आपण केली पाहिजे, अन्यथा आम्ही सगळेच राजकीय पक्ष, याच्यामध्ये कोणीही वेगळा नाही, प्रत्येक पुणेकराची ही भावना आहे आणि ही जनभावना जी होती, लोकांची भावना जी होती, ती आज आम्ही सगळ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी माननीय आयुक्तांच्या समोर ठेवलेली आहे आणि कडक कारवाईचा आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. मला असं वाटतं की आपणही प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्तांचं निवेदन ऐकलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी निवेदन केलं आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला अपेक्षित, पुणेकरांना अपेक्षित अशा पद्धतीनं तपास करतील, हीच भावना आमची सगळ्यांची आहे आणि हीच अपेक्षा आम्ही आज या ठिकाणी आयुक्तांना बोलून दाखवलेली आहे. मी तुम्हाला सांगतो की माननीय याच्यामध्ये आमची सत्ता आहे, आमचे गृहमंत्री शंभर टक्के बरोबर आहे आणि म्हणून इथं येण्यापूर्वी सुद्धा माननीय गृहमंत्र्यांशी आमची चर्चा झाली, त्या संदर्भातलं आमचं त्यांच्याशी बोलणंही झालं आहे आणि म्हणून या ठिकाणी कुठली जबाबदारी आम्ही झटकणार नाही आणि केवळ राजकारणासाठी हा विषय नाही, हा संवेदनशील विषय आहे, या पुण्याच्या आमच्या नावलौकिकातला हा सगळा संदर्भ आहे आणि त्यामुळे एक पुणेकर म्हणून प्राथमिकता आमची हीच राहील की या शहराचं नाव कायम राहिलं पाहिजे, या शहरातले अप्रिय घटना या पुढच्या काळात होणार नाहीत आणि म्हणून माननीय गृहमंत्र्यांशी आमचं बोलणंही झालं, सविस्तर या संदर्भातली माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
मी एक सामान्य नागरिक आहे, मी एक प्रश्न विचारतो.
अपघात झाला त्या दिवशी
पुणे मिररमध्ये
नाही, दोन मिनिट
थांबा थांबा थांबा. हे
नाही, पुणे मिररमध्ये जे
अपघात अपघात
अहो, प्रे
आले त्याच्याबद्दल
झाला अप- अपघात एक
प्रेसचे मंडळी दोन मिनिट थांबा.
कोणीच विचारत नाहीये.
अपघात झाला त्या दिवशी आपलेच सहकारी पक्षाचे एक आम
एम एल ए पहाटे गेले आणि मदत केली, त्यांचं काय?
सामान्य नागरिक म्हणून म्हणतो.
आपल्याच सहकारी पक्षाचे एक आमदार पोलीस स्टेशनला होते, आरोपींना मदत करत होते, पोलिसांनी तशी
हो ना, पण त्यांचं काय? त्याच्याबद्दल भूमिका काय? सगळे राजकीय पक्ष इथं आहेत.
नाही, याच्यामध्ये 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 आज स्पष्ट सांगितलं गेलं आहे, कुठल्याही राजकीय दबावाला पोलिसांनी, आयुक्तांनी दबावाला बळी पडू नये, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल.
माहिती दिली. राजकीय राजकीय दबावात.
याच्यामध्ये शेवटी हा विषय पुण्याचा आहे, पुणेकरांचा आहे आणि त्यामुळे कुठलाही राजकीय दबाव, हस्तक्षेप या ठिकाणी चालणार नाही, अशा पद्धतीचं सुद्धा आम्ही, मग कोणी असू द्यात, आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.